भारत आणि पाकिस्तान यांचं जे वैचारिक वाद आहे, जो युद्धाचा वाद आहे, अशा वातावरणामध्ये भारत पाकिस्तान हे पारंपरिक शत्रू आहेत हे मान्य आहे. मात्र या युद्धाचा परिणाम राज्यातल्या महाविकास आघाडीच्या मित्रांवर होताना दिसून येतोय. सकाळीच नेहमीप्रमाणे संजय राऊत हे भूमिका मांडतात आणि आज त्यांची भूमिका महायुतीच्या नेत्यांच्या विरोधात नव्हती, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या विरोधात नव्हती, तर ती थेट होती Sharad Pawar आंच्याच विरोधात. वास्तविकतेत गेल्या काही दिवसांमध्ये महाविकास आघाडीमध्ये जोरदार द्वंद्व सुरू आहे, ते म्हणजे Sharad Pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचं विरुद्ध उबाठाचं. नेमकं याच्यावरच मी आज आपणास सांगणार आहे की नेमकी पडद्यामागच्या घडामोडी आणि नेमकी भूमिका काय. नमस्कार, मी सागर कुलकर्णी, NDTV मराठीच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर आपलं स्वागत आहे. भारत आणि पाकिस्तान यांच्यातलं जे युद्ध आहे ते गेले आठवडाभर याच्या वेगवेगळ्या बातम्या प्रसारित होत आहेत. या बातम्यांमधून युद्ध किती वाढेल, किती युद्धजन्य परिस्थिती, शीतयुद्ध आणि वेगवेगळे करार जे झालेले आहेत याचे परिणाम काय होतील असे प्रश्न अनेक जणांच्या मनात आहेत. पण या युद्धाचा परिणाम राज्याच्या राजकारणावर एका बाजूला झालेला दिसून येतो, तो म्हणजे विशेष म्हणजे विरोधकांवरच. विरोधकांमधील महाविकास आघाडीमध्ये Sharad Pawar, राष्ट्रवादी काँग्रेस आणि उबाठा यांच्यामध्ये याच मुद्द्यावरनं आता वाद सुरू झालेला आहे. विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी भूमिका मांडली की केंद्राच्या संसदेचं अधिवेशन लोकसभेचं जे आहे ते विशेष व्हावं आणि या अधिवेशनामध्ये चर्चा केली जावी. अर्थात या चर्चेच्या माध्यमातून खरंच भारताने पाकिस्तानच्या बाबत जे युद्ध पुकारलं ते नेमकं काय होतं, पाकिस्तानने त्याला प्रत्युत्तर काय दिलं गेलं, नेमकं काय झालं, किती सैनिक शहीद झाले, किती सैनिक पाकिस्तानचे मारले, असे अनेक प्रश्न उपस्थित होणार आहेत. अर्थात याच ह्याच्यावर राहुल गांधींच्या भूमिकेवर रीग ओढली ती उबाठाचे नेते संजय राऊत यांनी. संजय राऊतांना सुद्धा तीच मागणी राहिली संजय राऊतांची, पण मुळात प्रश्न उपस्थित राहिला तो Sharad Pawar आंसारख्या नेत्यांचा. आज NDTV मराठीशी बोलताना Sharad Pawar आंसारखे दिग्गज नेते जे स्वतः केंद्रीय डिफेन्स मिनिस्टर राहिलेले आहेत आणि त्यांनी भूमिका मांडताना स्पष्ट आपल्यासमोर म्हटलं की विशेष अधिवेशन बोलवायला काही हरकत नाही या, पण अधिवेशन बोलवताना की जे संरक्षण विभाग असतात, संरक्षण विभागांच्या ज्या कारवाई असतात त्या अतिशय गोपनीय स्वरूपातले काही भूमिका असतात आणि या सार्वजनिकरित्या किती मांडाव्यात, किती चर्चा व्हावी याला मर्यादा आहे. अर्थात पवारांच्या या भूमिकेतून स्पष्ट दिसून येतं की अधिवेशन बोलवावं असं जरी ते म्हणत असले तरी चर्चा मात्र राजकीय होईल, जी देशाला परवडणारी नाही. या विशेष म्हणजे Sharad Pawar असतील, Supriya Sule असतील, यांनी ज्यावेळेस डोनाल्ड ट्रम्प यांचं ट्विट आलं आणि भारत पाकिस्तानमध्ये समझोता झालेला आहे, आता यापुढे युद्ध होणार नाही अशा स्वरूपाची भूमिका घेण्यात आलेली आहे असं म्हटलं गेलं. कालांतराने देशातल्या जे सत्ताधारी बाकावरचे नेते आहेत त्यांनी त्याचं समर्थन करताना दिसून आले. त्याचवेळी Sharad Pawar जे विरोधी बाकावर आहेत त्यांनीसुद्धा तितकंच या गोष्टीचं समर्थन केलं आणि देशाला युद्धजन्य परिस्थिती नको आहे, भारत प्रगतीच्या मार्गावर आहे आणि युद्ध हे कधीच आपण स्वीकारणार नाही, या फक्त दहशतवाद कधीच स्वीकारणार नाही अशा स्वरूपाची भूमिका घेतली. अर्थात Sharad पवारांची भूमिका कुठे ना कुठेतरी सरकारच्या बाजूने झुकती आहे की काय याची चर्चा सुरू झाली आणि मग उबाठा जे संजय राऊत नेते आहेत, दररोज वेगवेगळे पत्रकार परिषदेचे मुद्दे घेतात, भूमिका मांडतात, यांनी राऊत यांनी भूमिका मांडत असताना थेट पवारांवरच टीका करायला सोडले नाही. आमचे कारखाने नाही आहेत, आमच्या सहकारी संस्था नाही आहेत, यामुळे यावेळी चर्चा करावी आणि राजकारण करावं अशी आमची भूमिका नाही आहे. आम्ही आमचे कार्यकर्ते फाटके आहेत, गोरगरीब आहेत आणि आम्ही बाळासाहेबांशी कट्टर आहोत अशा स्वरूपाची भूमिका मांडली, जी शरद पवारांना टोमणे मारणारी होती. कारण की गेल्या काही कालावधीमध्ये शरद पवारांनी जो सूर आवळलेला आहे, जो भाजपाच्या बाजूने कौल देताना दिसतोय, Ajit Pawar आणि Sharad Pawar हे परत एकदा एकत्रित येतील अशी एक जोरदार चर्चा सुरू आहे. या सगळ्या परिस्थितीमध्ये राऊत यांना शरद पवारांची घेतलेली भूमिका फारशी पचलेली नाही हे सांगण्याचा प्रयत्न आहे. ही पहिली वेळ नाही आहे. यापूर्वी देखील ज्यावेळेस काही कालावधींच्या आधी दिल्लीमध्ये Eknath शिंदेंना पुरस्कार देण्यात आला होता, तो शरद पवारांच्या हस्ते देण्यात आला. अर्थात याच्यामुळे उबाठाचं पित्त खवळलं आणि थेट पवारांवरच टीका सुरू केली. त्या दिवसापासून ते वेगवेगळे भूमिका यासुद्धा ज्यावेळेस Ajit Pawar असतील, Sharad Pawar असतील, रयतच्या रयत शिक्षण संस्थेच्या निमित्ताने एकत्रित येतात, वेगवेगळ्या सहकारी संस्थेच्या वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट संस्थेच्या कार्यक्रमासाठी एकत्रित येतात आणि ते भूमिका मांडतात. अर्थात मग यामुळे मुद्दा उपस्थित उबाठा होतो की वाईटपणा फक्त आम्हीच घ्यायचा आहे का? पवारांचं संस्थात्मक राजकारण जे सुरू असतं कायम कॉपरेटिव्ह मुवमेंट्ससाठी असेल, वेगवेगळ्या शैक्षणिक संस्थांसाठी असेल, त्यावेळेस मिळतं जुळतं गणित हे खेळतात का आणि फक्त कट्टरतेचं राजकारण हे आम्हाला शिकवतात का, असं एक उबाठाच्या सैनिकांच्या मनामध्ये खदखद आहे. कदाचित Uddhav Thackeray आणि संजय राऊत यांचे यावर सहमती आहे, यामुळे कायम संजय राऊत यांनी मांडलेली ही पवारांच्या विरोधातली भूमिका याला Uddhav ठाकरेंचं समर्थन असतं, आदित्य ठाकरेंचं समर्थन असतं. इतर वेळेस संजय राऊत हे कायम शरद पवारांच्या भूमिकेला सहमती देणारे, अतिशय कट्टर त्यांच्या जवळचे मानले जाणारे असे नेते म्हणून ओळखले जातात. पण गेल्या काही कालावधीमध्ये काही मुद्द्यांवर उबाठाने घेतलेली भूमिका वेगळी आहे, त्यामुळे महाविकास आघाडीमध्ये प्रचंड खदखद आहे ती वाढताना दिसून येते. काही दिवसांपूर्वी ज्यावेळेस Sharad Pawar हे ना आम्ही अनौपचारिक स्वरूपामध्ये भेटलो होतो त्यावेळेस त्यांना स्वतः मी विचारलं होतं की महाविकास आघाडीचं सध्या स्टेटस काय आहे, महाविकास आघाडीच्या नेत्यांमध्ये संवाद सुरू आहे का? तर पवारांनी नेहमीच्या शैलीमध्ये हसले आणि ते म्हटले की राज्यात मी फार लक्ष देत नाही. याचा अर्थ महाविकास आघाडी हे गेल्या काही कालावधीमध्ये एकत्रित चर्चा फार होताना दिसत नाही आहे. त्यातच पंतप्रधान नरेंद्र मोदी किंवा केंद्राच्या अनेक वेगवेगळ्या भूमिकांवर शरद पवारांचं प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या कुठे ना कुठेतरी सहमती असणं, मदत करण्याची भूमिका घेणं किंवा केंद्र सरकारला योग्य ठिकाणी समर्थन देणं, यामुळे उबाठाची जळजळ जी आहे, मळमळ आहे, ती वाढताना दिसते. एकूणच राज्यामध्ये एका बाजूला काँग्रेसचं नेमकं काय चाललंय असा प्रश्न उपस्थित होतोय, दुसरीकडे Sharad Pawar राष्ट्रवादी काँग्रेस आणि Ajit Pawar राष्ट्रवादी काँग्रेस एकत्रित येईल असं म्हटलं जातं. अशाच परिस्थितीत उबाठा हे स्वतःची वेगळी चूल मांडू पाहताय का? मुंबई आणि MMR रिजनमध्ये असणाऱ्या महापालिका निवडणुकीत शरद पवारांच्या पार्टीचा त्यांना फारसा तितकासा उपयोग नाही यामुळे कदाचित ते वेगळे गणित करू पाहतायत का? किंवा Sharad Pawar भविष्यामध्ये एखादी भूमिका घेणार असतील तर तत्पूर्वीच उबाठा स्वतःची सावध भूमिका घेत स्वतःची वेगळी चूल मांडताय का? याचं प्रमुख कारण म्हणजे आज राज्य सहकारी बँकेच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं राज्याचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis, उपमुख्यमंत्री Eknath Shinde, उपमुख्यमंत्री Ajit Pawar, केंद्रीय मंत्री नितीन गडकरी आणि सहकारातले ज्येष्ठ नेते केंद्रीय मंत्री आणि Sharad Pawar राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सर्वेसर्वा स्वतः Sharad Pawar हे एकत्रित एका मंचावर होते आणि सगळ्या कार्यक्रमात Sharad Pawar, Ajit Pawar हे अजित पवारांच्या बाजूला होते, त्यांच्या उजव्या बाजूला स्वतः मुख्यमंत्री होते तर डाव्या बाजूला Ajit Pawar होते. अनेक काळ जवळपास 1-1.5 तास त्यांच्यात कुठलाच संवाद नव्हता, पण राज्याचे मुख्यमंत्री यांनी कार्यक्रम समारोपाच्या आधी त्यांचं भाषण झाल्यानंतर ते त्यांना पुढे कुठे एका वेगळ्या कार्यक्रमाला जायचं होतं, त्यामुळे ते लवकर निघून जात होते. ते गेल्या गेल्या लगेच स्वतः शरद पवारांनी अजित पवारांना बोलवलं आणि त्या जाता जाता संवाद केला. नेमकं शरद पवारांनी काय इतक्या जवळपास 1.5-2 तासामध्ये कुठलेही चकार शब्द न पाहणं, एकमेकांकडे न पाहणं हे पथ्य पाळलं असताना अजित पवारांना स्वतः शरद पवारांनी बोलवून नेमकं काय सांगितलं याची चर्चा पूर्ण यशवंतराव चव्हाण सेंटरच्या कार्यक्रमास्थळी होती. अर्थात पवार हे वेगळे आहेत की नाही याचं चर्चा खूप होते, अनेक जण वेगवेगळे राजकीय अर्थ काढतात, पण तूर्तास तरी शरद पवारांच्या केंद्र सरकारच्या असणाऱ्या भूमिकेला समर्थन देणं यामुळे उबाठा आणि Sharad Pawar राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फारसं सख्य नाही, वाद वाढताना दिसत आहेत, परिणाम महाविकास आघाडीवर होतोय. तूर्तास इतकंच, धन्यवाद.